तेवढ्या सर्वांचं कल्याण होईल. एवढ्या प्रामाणिक भावनेने मी हा मंत्र सिद्ध केला होता. मंत्र सिद्ध करून परमेश्वराकडनं मागितला होता. देवीने स्वतः ह्यामध्ये मला आशीर्वाद दिलेला आहे. हा मंत्र सिद्ध होऊनच मला आशीर्वाद तसा दिला आहे की ज्याला ज्याला देईन त्याचं कल्याण होईल. नमस्कार, मी Rane Guruji आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज मी आपल्याला एका अशा सिद्ध मंत्राबद्दल सांगणार आहे जो मंत्र मी स्वतः परमेश्वराकडून, देवीकडून मागून घेतलेला आहे. आता हा मंत्र काय आहे, तर हा मंत्र मी अनेक वेळेला आपल्या चॅनलवर प्रकाशित केलेला आहे आणि अनेकांनी या मंत्राचे अनुभव देखील घेतलेले आहेत. तर ह्याच मंत्राबद्दल आपण चर्चा करणार आहोत. हा मंत्र मी कसा प्राप्त केला आणि ह्या मंत्राला परमेश्वराने काय आशीर्वाद दिले आहेत याबद्दलही मी पुढे सांगतो आपल्याला. हे सांगण्याआधी हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, लाईक करा आणि आपले चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारची माहिती आपल्याला लवकरात लवकर मिळत राहील, असे व्हिडिओ आपल्यापर्यंत नेहमी पोचत राहतील. तर हा मंत्र काय आहे? सुरुवातीच्या दिवसांमध्ये, म्हणजे जेव्हा मी ह्या कामामध्ये ज्योतिष ह्या विद्येमध्ये जेव्हा मी सुरुवात करत होतो, तेव्हा माझ्या साधना मार्गामध्ये मला एक कल्पना माझ्या डोक्यात आली की आपण एक असा मंत्र देवाकडूनच मागावा ज्या मंत्राचा फक्त जप केल्याने आपल्या अनेक अडीअडचणी दूर होण्यासाठी मदत होईल. असे अनेक मार्ग आपल्यापर्यंत आलेले आहेत, अनेक मार्ग आहेत आपल्याकडे. मी असा मंत्र देवाकडनं मागायचं ठरवलं की तो मंत्र केल्याने त्या व्यक्तीचे सगळे आयुष्य सुधारायला मदत होईल, त्या व्यक्तीचे कल्याण होईल. या इच्छेने मी एका साधनेला बसलो. किती दिवस साधना चालली हा वेगळा विषय आहे, मी ते सांगणार नाही, तो गुप्त विषय आहे. तर अशा प्रकारची एक गुप्त साधना करून मी देवाला, देवीला खास करून प्रसन्न करून घेतलं. आणि देवीकडे म्हणजे मुळात संकल्पच हा होता की एक असा मंत्र हवा मला ज्याच्यानी सर्व लोकांचं कल्याण होईल. तर असा मंत्र जेव्हा देवीसमोरच मी माझी इच्छा पुन्हा एकदा प्रकट केली की मला हा मंत्र पाहिजे, तेव्हा देव मला एखादा मंत्र द्या ज्याच्यानी सर्वांचं कल्याण होईल, तेव्हा देवीने स्वतः ह्या मंत्राचा उच्चार करून मला हे सांगितलं की हा मंत्र जो कोणी करेल त्याचे कल्याण होईल. देवीने एवढंच सांगून देवीने मला आशीर्वाद दिला. आता ह्या कल्याण होईल या शब्दामध्ये अनेक गोष्टी आहेत. तर मग आता हा मंत्र कसा करायचा आहे? तर मंत्र करणं सोपं आहे. आंघोळ करून शुचिर्भूत होऊन हा जप करायचा आहे. रोज किमान एक माळ जप करा. एक माळ, ह्यापेक्षा अधिक केलं तरीही चालेल, पण किमान एक माळ तरी करा. मनापासून करा, शुद्ध चित्ताने करा, शुद्ध होऊन करा, म्हणजे आंघोळ करून तरी करा. दिवसाच्या कुठल्याही प्रहरामध्ये आपण हा जप करू शकतो. सिद्ध मंत्र असल्याकारणाने फक्त शुचिर्भूत होणं हा एकमेव नियम त्यासाठी लागू पडतो. तर हा मंत्र करून आपण आपल्या सर्व अडीअडचणी दूर करण्यासाठी मदत होईल, तुमचं कल्याण होईल असं आपण थोडक्यात म्हणूया. तसाच आशीर्वाद देवीने आपल्याला या मंत्रासाठी दिलेला आहे. तर मग हा मंत्र काय आहे? हा मंत्र नीट ऐका, आपल्याला स्क्रीनवरही दिसत आहे.
सर्वाबाधा प्रशमनम त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम अस्मद्वैरी विनाशनम. हा मंत्र जो आहे हा मंत्र मी देवीकडनं मागून घेतलेला आहे, देवीने मला स्वतः दिलेला आहे. आणि हा मंत्र करण्याचा एकमात्र उद्देश की सर्वांचं कल्याण होईल. त्यामुळे हा मंत्र मी अधिकाधिक लोकांना देत असतो आणि हा व्हिडिओ बनवण्याचाही उद्देश तोच आहे की हा व्हिडिओ पाहून हा व्हिडिओ जितक्या लोकांपर्यंत जाईल आणि तो मंत्र पाहून जेवढे लोक हा जप करतील तेवढ्या सर्वांचं कल्याण होईल. एवढ्या प्रामाणिक भावनेने मी हा मंत्र सिद्ध केला होता. मंत्र सिद्ध करून परमेश्वराकडनं मागितला होता. देवीने स्वतः ह्यामध्ये मला आशीर्वाद दिलेला आहे. हा मंत्र सिद्ध होऊनच मला आशीर्वाद तसा दिला आहे की ज्याला ज्याला देईन त्याचं कल्याण होईल. हे करणं सोपी गोष्ट नव्हती, हे अत्यंत कठीण कार्य होतं, पण ते आपल्या सर्वांसाठीच झालेलं आहे, सिद्ध झालेलं आहे. आणि आता मी आशा करतो की आपण हा सर्वजण मंत्र करून आपलं स्वतःचं कल्याण करून घ्याल. हा मंत्र स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, यामध्ये कुठलाही भेद कधीही मानू नये. तर हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, अधिकाधिक लोकांना याची माहिती द्या, म्हणजे सर्वांचं कल्याण होण्यासाठी मदतच होईल. धन्यवाद.